नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
महाराष्ट्र राज्याचे प्रधान सचिव यांच्याकडे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं पंधरा जानेवारी रोजी समक्ष भेटून चर्चा करून निवेदनपत्र सादर करण्यात आलं. यावेळी राज्याचे प्रधान सचिव गोविंद राज तसंच सहसचिव अनिरुद्ध जवळीकर, कक्ष अधिकारी शिल्पा कवळे यांची ट्रेड युनियनचे अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले यांनी भेट घेऊन चर्चा केली. राज्याचे प्रधान सचिव, उपसचिव, कक्ष अधिकारी यांनी ट्रेड युनियनच्या निवेदनपत्राची दखल घेऊन सोलापूर महानगरपालिका प्रशासनास फेर दुरुस्ती प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले. या अनुषंगानं सोळा जानेवारी रोजी सोलापूर महानगरपालिका प्रशासनास नगर विकास खात्याचं पत्र प्राप्त झालंय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या या सततच्या पाठपुराव्याला यश आलं असून युनियनच्या माध्यमातून गेली पाच वर्ष दोनशे एकोणपन्नास बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यासंदर्भात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी नगर विकास खात्याकडे सातत्याचा पाठपुरावा केल्यामुळं हे यश आलंय. यापुढील युनियनचं ध्येय धोरण राज्याचे मुख्यमंत्री यांच्या समवेत बैठक घेऊन या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं बापूसाहेब सदाफुले यांनी सांगितलं. याप्रसंगी रामचंदन शिवे, सुनील शिंदे, सायबण्णा हदिमनी, धनाजी लोंढे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.